नमस्कार. ग्रामविकास मंत्री Jaykumar Gore यांच्या एका महिलेला विवस्त्र फोटो पाठवल्याचं प्रकरण सध्या चांगलंच गाजतंय आणि याच पार्श्वभूमीवर परवा साताऱ्यात एक असाच मोठा धमाका झाला. ज्या पीडित महिलेनं हे आरोप केले होते त्याच पीडित महिलेनं Jaykumar Gore यांच्याकडं हे प्रकरण मिटवण्यासाठी तीन कोटी रुपयाची खंडणी मागितली होती आणि त्यातीलच एक कोटी रुपयाची रक्कम स्वीकारताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं या महिलेला रंगेहात पकडलं. विशेष म्हणजे या सर्व प्रकरणात हा व्यवहार घडवून आणणारा जो मध्यस्थ आहे तो जिल्हा काँग्रेसचा एक पदाधिकारी आहे. एकीकडं काँग्रेसचे Vijay Vadettiwar या प्रकरणात Jaykumar Gore यांच्यावर ॲलिगेशन करत असतानाच त्यांच्याच पक्षाचा पदाधिकारी या प्रकरणामध्ये चक्क भाजपच्या मंत्र्याची मदत करताना आपल्याला दिसून येत आहे. तर दुसऱ्या बाजूला याच प्रकरणात महायुतीच्या शिवसेना शिंदे गटाचा एक जिल्हा पदाधिकारी या प्रकरणामध्ये अटकेत असल्याचं दिसून येत आहे. नक्की साताऱ्याचं राजकारण कोणत्या दिशेनं चाललेलं आहे, नक्की कोण कुणाला वाचवतंय आणि कोण कुणाला अडचणीत आणतंय, या सर्वाच्या बातमी मागची बातमी काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं Choutha Sthambh या यूट्यूब चॅनलवर. खरं तर मंत्री Jaykumar Gore यांचं हे प्रकरण दोन हजार सोळा सालचं आहे. त्यावेळी संबंधित महिलेनं आपल्याला Jaykumar Gore यांनी विवस्त्र फोटो पाठवल्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये केली होती. त्यानंतर याची सखोल चौकशी होऊन Jaykumar Gore यांना दहा दिवस पोलीस कोठडीची हवा देखील खायला लागली होती. त्यानंतर हे प्रकरण न्यायालयात गेलं आणि न्यायाधीशांच्या चेंबरमध्ये Jaykumar Gore यांनी आपली पाया पडून माफी मागितली आणि तसा माफीनामाही लिहून दिला असं त्या महिलेचं म्हणणं आहे. त्यानंतर जवळपास नऊ वर्षानंतर हे प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलं आणि या प्रकरणामध्ये पुन्हा एकदा आपल्याला त्रास होत असून आणि हे सर्व प्रकरण आपल्या जीवावर बेतेल किंवा या प्रकरणामुळे आपल्या कुटुंबाला त्रास होत असल्याचा आरोप त्या पीडित महिलेनं केला होता. तिनं या संदर्भात राज्यपालांना देखील उपोषणाचं एक निवेदनही दिलं होतं. सर्वात पहिल्यांदा हा प्रकार तिनं लय भारी या यूट्यूब चॅनलचे संपादक तुषार खरात यांना सांगितला होता आणि त्यांच्या माध्यमातून ही बातमी पुन्हा एकदा चर्चेत आली होती. त्यानंतर सातारा जिल्ह्यातील इतर अनेक प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियांना देखील या महिलेनं या संदर्भात मुलाखती दिल्या होत्या. त्याच दरम्यान परवा या प्रकरणात एक नवीन ट्विस्ट घडला. हे प्रकरण कायमचं मिटवण्यासाठी आपण तयार असून यासाठी तिनं आपल्या वकिलांमार्फत जे मध्यस्थ आहेत Viraj Shinde यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर Viraj Shinde आणि या प्रकरणातील संबंधित महिला आणि इतर काही जणांची Kas Pathar वर एक बैठक देखील झाल्याचं बोललं जात आहे. एकीकडे Viraj Shinde यांनी त्या महिलेला आपण मदत करत असल्याचे भासवले व त्याच वेळेला दुसरीकडे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेशी संपर्क साधला. त्यामुळे या दोघांच्यामध्ये जे संभाषण झालं ते रेकॉर्ड झालं असल्याचं बोललं जात आहे आणि त्याचवेळी या संभाषणाची खात्री पटल्यावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं सापळा लावला आणि या प्रकरणातील जी तीन कोटी रुपयाची रक्कम ठरली होती त्यातील एक हप्ता एक कोटी रुपयाचा घेण्यासाठी ही महिला आपल्या वकिलाच्या ऑफिसमध्ये आली असता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं तिला रंगेहात पकडल्याचं बोललं जात आहे. एकीकडे महाविकास आघाडीचे सर्वच नेते आणि पदाधिकारी जयकुमार गोरे यांच्यावर विधानसभेत आणि विधानसभेबाहेरही तुटून पडत असतानाच त्यांच्याच पक्षाचा एक पदाधिकारी जयकुमार गोरे यांना वाचवण्यासाठी मदत करतो, ही गोष्टच सातारा जिल्ह्यामध्ये काल चर्चेचा विषय झालेली होती. नक्की या प्रकरणात काय गौडबंगाल आहे याची चर्चा दिवसभर काल साताऱ्यामध्ये होती. त्यानंतर या प्रकरणामध्ये अजून बरेच मोठे मासे गळाला लागणार आहेत अशी प्रतिक्रिया या प्रकरणातील मध्यस्थ Viraj Shinde यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. त्यामुळे या प्रकरणातील गूढ आणखीनच वाढलेला आहे. आता सर्वसामान्य माणसांच्या दृष्टीने जर विचार केला तर भाजपचा एक नंबर शत्रू आहे काँग्रेस आणि काँग्रेसचा एक नंबर शत्रू आहे भाजप. मात्र असं असताना देखील भाजपच्या मंत्र्याला वाचवण्यासाठी एक काँग्रेसचा पदाधिकारी का बरं मदत करत असेल? नक्की या प्रकरणामध्ये Viraj Shinde यांनी ही भूमिका का पार पाडली असावी हे पाहण्यासाठी आपल्याला थोडंसं फ्लॅशबॅकमध्ये जावं लागणार आहे. जयकुमार गोरे यांची राजकीय कारकिर्दीला सुरुवात ही दोन हजार चार साली झाली. दोन हजार चार साली त्यांनी आंधळी जिल्हा परिषद गटामधून जिल्हा परिषद लढवली आणि त्या ठिकाणी ते निवडून आले. त्यानंतर दोन हजार नऊ साली महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या मतदारसंघाच्या पुनर्रचना झाल्या आणि या पुनर्रचनेमध्ये मान आणि खटाव असा विधानसभा मतदारसंघ तयार झाला. त्याचबरोबर गेले अनेक वर्ष Man मतदारसंघ हा राखीव होता, तो आरक्षणामधून बाहेर पडला आणि या ठिकाणी पुन्हा एकदा सर्वसाधारण आरक्षण पडलं आणि त्यामुळेच गेल्या तीस ते चाळीस वर्षामध्ये या ठिकाणी मानचे किंगमेकर म्हणून ओळखले जाणारे सदाशिवराव पोळ तात्या यांनाच या ठिकाणी उमेदवारी मिळणार हे निश्चित होतं. मात्र यावेळी जयकुमार गोरे यांनी अपक्ष म्हणून या ठिकाणून आपला उमेदवारी अर्ज भरला आणि ते मानचे किंगमेकर असलेले सदाशिवराव पोळ यांचा पराभव करून पहिल्यांदा विधानसभेत देखील पोहोचले. त्यानंतर दोन हजार चौदा साली त्यांनी राष्ट्रीय काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि काँग्रेसच्या तिकिटावर या ठिकाणाहून निवडणूक लढवली आणि जिंकूनही आले. याच काळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले prithviraj Chavan यांच्याशी त्यांचे विशेष सलोख्याचे संबंध होते आणि याचाच फायदा घेत जयकुमार गोरे यांनी मान तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात निधी आणला. जयकुमार गोरे हे पहिल्यांदा prithviraj Chavan यांच्यासाठी मतदारसंघ सोडण्यासाठी तयार झाले होते. यावरूनच prithviraj Chavan आणि जयकुमार गोरे यांच्यातील सख्य आपल्याला दिसून येतं आणि याच काळात prithviraj Chavan यांच्या सहकार्यातून जयकुमार गोरे यांनी मान तालुक्यामध्ये भरीव असा विकास काम केली. मात्र ज्या वेळेला मान मतदारसंघ हा राखीवमधून बाहेर पडत होता त्याच वेळेला फलटणचे Ramraje Naik Nimbalkar यांनी त्यांचे बंधू Sanjivraje Naik Nimbalkar यांच्यासाठी या मतदारसंघाची चाचपणी देखील केली होती. मात्र त्यावेळी Sanjivraje Naik Nimbalkar यांना त्या निवडणुकीत तिकीट मिळालं नाही आणि जयकुमार गोरे यांचा रामराजेशी असलेला संघर्ष तेव्हापासूनच सुरू झाला. त्यानंतर prithviraj Chavan यांच्या माध्यमातून जयकुमार गोरे यांनी आपल्या मान मतदारसंघामध्ये प्रचंड अशी विकास कामं खेचून आणली. कदाचित काँग्रेसच्या काळात त्यांची Viraj Shinde यांच्याशी झालेली मैत्री त्यांना आता यावेळी या प्रकरणात उपयोगी पडली तर नसावी ना, असाही एक संशय या निमित्तानं येतो. नुकतीच झालेली दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक त्यांनी भाजपच्या चिन्हावर लढवली आणि प्रचंड मताधिक्यानं ती जिंकूनही आले आणि याचंच फळ म्हणून जयकुमार गोरे यांना थेट कॅबिनेट मंत्रीपद मिळालं. जयकुमार गोरे यांनी गेल्या वीस वर्षामध्ये प्रस्थापितांच्या विरोधात प्रचंड असा संघर्ष केलेला आहे. विशेषतः Ramraje Naik Nimbalkar यांच्याशी त्यांचा फार मोठा संघर्ष झालेला आहे आणि याच पार्श्वभूमीवर माढा मतदारसंघामध्ये मागच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला त्यांनी Ranjitsingh Naik Nimbalkar यांना केलेली मदत असो किंवा यावेळी Phaltan मतदारसंघामध्ये सचिन पाटील यांच्यासाठी त्यांनी केलेली मदत असो, यामुळे Ramraje Naik Nimbalkar हे निश्चितपणे त्यांच्यावर दुखावलेले होते. याच पार्श्वभूमीवर काल उघडकीस आलेलं खंडणीचं हे प्रकरण, त्याचबरोबर Ramraje Naik Nimbalkar यांच्या कारखान्यावर प्रशासकाची झालेली नियुक्ती या गोष्टी निश्चितच योगायोग नसाव्यात. कारण जयकुमार गोरे आता एका अशा टप्प्यावर राजकारणात येऊन पोहोचलेले आहेत की या सगळ्या प्रसंगामधून एकतर त्यांचं राजकारण संपू शकतं किंवा त्यांना राजकारणातून इतरांना संपवण्यासाठी पवित्रा घ्यावा लागणार आहे. म्हणजेच जयकुमार गोरे यांच्यासाठी ही स्थिती ही करो या मरोसारखी आहे आणि त्यातूनच त्यांनी गेल्या महिनाभरात आपल्या चाली खेळलेल्याचं दिसून येत आहे. खरं तर या प्रकरणामुळे जयकुमार गोरे यांची मोठ्या प्रमाणात बदनामी झाली आणि त्यांच्या राजकारणाला जवळपास ब्रेक लागण्याची स्थिती निर्माण झालेली आहे. या संदर्भात विधानसभेतही फार मोठा गदारोळ झाला आणि त्यामुळेच सरकारची देखील नाचक्की होण्याची वेळ आलेली आहे आणि हीच परिस्थिती ओळखून स्वतः जयकुमार गोरे यांनी आता आखाड्यात उतरायचं ठरवलेलं दिसतंय. आणि त्यातील पहिलीच चाल म्हणजे त्यांनी त्यांच्यावर आक्षेपार्ह भाषेत टीका करणाऱ्या लयभारीचे संपादक तुषार खरात यांची तो पोलीस कोठडीमध्ये केलेली रवानगी. तर दुसऱ्या बाजूला जी महिला आरोप करत होती तिच्या आरोपातील हवाच काढून घेण्यात काल ते यशस्वी झालेले आहे. खरं तर तुषार खरातच्या प्रकरणापासून संबंधित महिलेनं थोडासा धडा घेण्याची गरज होती. संबंधित महिलेच्या अटकेनंतर तिच्या वकिलांनी या संदर्भात हा सगळा ठरवून केलेला प्लॅन आहे आणि राजकीय दबावापोटी पोलिसांनी ही कारवाई केल्याचं त्यावेळेला सांगितलेलं होतं. या ठिकाणी या सर्व प्रकरणामध्ये कुठेही त्या महिलेनं नोटांना हात लावलेला नाही किंवा त्या नोटांना पावडर लावलेले नाही, त्यामुळे त्या नोटांना तिनं स्पर्श केलेला नाही हे ते ठासून सांगत होते. मात्र हे सांगत असताना त्यांचं हे सगळं वराती मागून घोड ठरलेलं आहे. तुषार खरात यांच्या प्रकरणापासून संबंधित महिलेनं त्यावेळेला धडा घेणं गरजेचं होतं आणि त्या ठिकाणी उपस्थित राहण्याचं जर टाळलं असतं तर हे कारवाईपासून ती वाचली असती. परंतु या सर्व प्रकारामध्ये Jaykumar Gore यांनी संबंधित महिला ही आपल्या बदनामीसाठी आणि खंडणीच्या पैशासाठीच हा सर्व प्रकार घडवून आणत होती असं नॅरेटिव्ह पसरवण्यात ते आज तरी यशस्वी झालेले आहेत. तर दुसऱ्या बाजूला संबंधित महिला तुषार खरात आणि शिवसेनेचे एक पदाधिकारी यांच्यातील संभाषणाचं जवळपास चाळीस तासाचं रेकॉर्ड हे पोलीस स्टेशनकडे उपलब्ध असल्याचाही दावा केला जातोय. त्यामुळं नक्कीच या प्रकरणामध्ये फार मोठं गूढ दडलेलं आहे. मी यापूर्वी देखील मागच्या आठवड्यात तुषार खरात यांच्या संदर्भातला एक व्हिडिओ बनवला होता. त्यामध्ये सुद्धा हेच सांगितलं होतं की या सर्व प्रकरणामध्ये काही राजकीय नेते, वकील, त्याचबरोबर साताऱ्यातील पत्रकार अशा बड्या हस्तींचा समावेश असल्याचं दिसून येत आहे. नेमकी तीच बाब काल Viraj Shinde यांनी देखील प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितली की या प्रकरणामध्ये अजून बरेच बडे मासे गळाला लागण्याचे बाकी आहे. कारण या प्रकरणाचा एकूण बारकाईनं अभ्यास केला तर कुठलीही साधी महिला, कुठलीही एकटी महिला एखाद्या मंत्र्याला अशा पद्धतीनं घेरू शकत नाही. तिच्या पाठीमागं तिचे बोलविते धनी हे नक्कीच तेवढे तगडे असणार आहेत. काल Viraj Shinde यांनी ज्या बड्या माशांचा उल्लेख केलेला आहे तर त्यांचा रोख कदाचित फलटणकडे तर नाही ना, अशी शंका घ्यायला या निमित्तानं जागा राहते. तुम्हाला याबाबत नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.